नमस्कार मित्रांनो, सायकल ट्रॅक हाच फुटपाथ आणि फुटपाथ हा सायकल ट्रॅक हे मला सिद्ध करायचे म्हणून मी सिंगापूरहून हा तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. या सायकल ट्रॅकच्या नावावरती अनेक पालिकांनी, तिथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी लाखो लिटर कलर्स आणलेला आहे आणि फुटपाथचं वाटोळं केलेलं आहे. म्हणजे अगोदरच आपल्याकडे गाड्या भरपूर, रस्ते छोटे, त्याच्यात त्यांनी वेगळा सायकल ट्रॅक टाकला आणि भ्रष्टाचाराचा एक नवीन ट्रॅक सुरू केला. इथं ह्या सायकली ठेवलेल्या आहेत, याला स्कॅन केलं की ह्या त्याच्या एक दोन डॉलर घेतात, ते तुम्हाला जिथं जायचं तिथे जायचं, ती सायकल परत इथं सोडायची, असं सगळं असतंय. हे बघा, आणि ह्यांनी कुठेही रंगरंगोटी करण्यासाठी खर्च केलेला नाही. ह्यांनी लाल कलरचे टाईल्स बसवले आहेत किंवा प्युअर ब्लॉक म्हणा काय असेल ते. इथं सायकलचं सिम्बॉल आहे बघा, आणि ह्या सायकली इकडे पुढे जातात आणि ह्या सायकल ट्रॅक हाच बघे पुढे फुटपाथ तयार होतो. ओके, वेगळं काही त्यांनी रस्ता वाया घालवलेला नाही. हा आहे बस स्टॉप. ओके, आता आपण या बस स्टॉपवरती आलेलो आहे. दिवाळीनंतरही इथं दिवाळीचं लाईट आहे, सेलिब्रेशन्स आहेत बरं का. म्हणजे इथं जात धर्माला मा हे नाही जास्त, प्रत्येकाच्या धर्माचा जातीचा आदर करून, सगळ्या भाषिकांचा आदर करून इथं सिंगापूरमध्ये दिवाळी साजरी केली जाते. व्हिडिओ मी बनवतोय तीन नोव्हेंबरला, दिवाळी संपल्यानंतर आठवड्यानी. आता ह्या बस स्टॉपवरती तुम्हाला दिसेल कुठं काही जास्त खर्च केलेला नाही, साधे सिंपल आहे, फक्त वारा आणि पाऊस, हां सावली आणि पाऊस याच्यापासून प्रोटेक्शन करण्यासाठी. इथं बोर्ड आहे, याच्यावरती ब्रॉडवे हॉटेल हे स्टेशनचं नाव आहे, हा स्टेशनचा नंबर आहे, किती नंबरची बस किती मिनिटामध्ये येणार आहे हे सगळं इथं दिलेलं आहे. ओके, म्हणजे तुम्ही जास्त वेळ थांबायची गरज पडणार नाही, सगळं ओके दिले, टाईम सकट सगळं ओके. आणि बसण्यासाठी अशी व्यवस्था केली, कुठेही जास्त खर्च केलेला नाही. आणि आपल्याकडे जे सुशोभीकरणावर जे लाखो रुपये उधळले जातात, करोड रुपये, तुम्हाला सांगतोय बघा यांनी कसं केलंय सुशोभीकरण, फक्त काय पांढरे काळे दगड आणून इथं ठेवलेले आहेत. हां, हा साधा सिंपल बस स्टॉप आहे आणि सगळीकडे असे सिंपल बस स्टॉप आहेत बरं का. आणि हे बघा, हे हाच तो परत फुटपाथ, फुटपाथवरनं परत खाली जाण्यासाठी जागा बघा कशी तयार केलेली आहे. स्लोप बघा कसं दिलं बरं का, आपल्याकडे असं कुठेही दिसणार नाही रस्त्याला टच होणारा फुटपाथ. आणि ह्याच फुटपाथ पुढे इकडे सुद्धा असा खाली उतरतो, सायकल इथून खाली उतरतात, माणसं इथून खाली चालत जातात. आणि परत तुम्ही इकडे बघू शकता, परत तुम्हाला सायकलसह वर कंटिन्यू चालता येईल. अशा प्रकारे असतो सायकल ट्रॅक, फुटपाथ हा सायकल ट्रॅक. ज्याला याच्यापेक्षा वेगाने चालवायचे ते बघा रात्रीचे इकडून या रोडवरनं चालतायत, पण ज्यांना जवळ सायकल चालवायची त्यांना बघा अजून सायकली तुम्हाला दाखवतोच मी. हा, तर इथे सायकल ट्रॅक हाच फुटपाथ, फुटपाथ हाच सायकल ट्रॅक. आपल्याकडे अधिकाऱ्यांनी घोटाळा केला, इथं त्यांनी सायकल ट्रॅक टाकला, अख्खा सगळा रस्ता रंगवला, आणखी ट्रॅफिक कसं जाम होईल हे बघितलं. आणि फुटपाथवरनं कुठूनही असं खाली उतरण्यासाठी त्यांनी स्लोप ठेवलेले नाहीत. पालिका क्षेत्रात अशी एक जागा दाखवा एक किलोमीटर, इथे माणूस कंटिन्यू सायकल चालवू शकतो. आता इथे बघा.